या पावसाळ्यात बघा अशी भजी खाण्याची इच्छा होते आपल्याला. अगदी बाहेर गाड्यावर मिळतात ना तशीच ही भजी बनतात बघा. चला तर मग बनवूया आपण गोल भजी. नमस्कार, Annapurna kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गोल भजी. गोल भजी बनवण्यासाठी बघा इथं बेसन पीठ घेतलं एक वाटी गच्च भरून मी. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहे मी 1-2 चमचे, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण, चांगलं मिक्स करून घेऊया. थोडासा ओवा घालून घेऊया हातावरती क्रश करून, थोडेसे जिरे घालून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता थोडीशी चिमूटभरच हळद घातली आहे मी, धने पावडर घालून घेतली अर्धा चमचा, आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं आहे आपल्याला. नंतर आपण याच्यामध्ये कांदा मिक्स करणार आहोत. बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. अशा पद्धतीने आता ह्याच डायरेक्शनमध्ये आपल्याला एक 7 ते 8 मिनटं असंच हे पीठ आपल्याला फिरवत राहायचं आहे. बघू शकताय तुम्ही, असं फिरवल्यामुळं काय होतं, पिठामध्ये एअर तयार होतं आणि भजी एकदम क्रिस्पी होतात, मौसूद होतात बघा. अगदी बाहेर गाड्यावर मिळतात ना तशीच ही भजी बनतात. त्याच्यामध्ये मिरच्याचे तुकडे घालून घेतलेत मी आणि चांगलं मस्तपैकी आणखी एकदा फिरवून घेऊया. तेल इकडं गरम करायला ठेवलं आहे, तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये बारीक असा कांदा चिरून घेतला आहे मी, एक वाटी गच्च भरून थोडा थोडा करून कांदा घालून घेऊया आपण आणि मिक्स करून घेऊया. आता या गोलभाज्यामध्ये बघा कांद्याचा वापर थोडा कमीच करायचा. थोडीशी मी कोथिंबीरची पेस्टसुद्धा घातली याच्यामध्ये, तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि चिमूटभर असाच सोडा याच्यामध्ये घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे सोड्यावरती ॲक्टिव्ह होण्यासाठी, आणि परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सोडा घातल्यानंतर लगेचच भजी आपल्याला तयार करायला घ्यायचे आहेत बघा. जास्त वेळ थांबायचं नाही, जास्त वेळ थांबलं तर भजे आपले मस्तपैकी क्रिस्पी असे होणार नाहीत. आता आपण पीठ गरम झालं आहे का बघूया, तेल गरम झालं आहे का बघूया. बघा तेल आपलं थोडं कमी आहे अजून, थोडं गरम होऊ दे आणखीन, कारण आतमध्ये पीठ टाकलं की लगेचच ते वरती आलं पाहिजे. आता बघा तेल मस्तपैकी कडकडीत गरम झालं आहे. हाताने किंवा तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा भजे तेलामध्ये सोडू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे भजे मी तेलामध्ये सोडणार आहे. बघू शकताय तुम्ही, आपले भजे एकदम मस्तपैकी टम्म असे फुगलेत.
आता मस्तपैकी हे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण काय करूया, तळून घेऊया. भज्यांच्या खूप साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत बघा. कांदा भजी, खेकडा भजी, गोल भजी तेही तुम्ही बघू शकता. ही सुद्धा आपण भजी बनवलेली आहेत. एक वेगळ्या पद्धतीचीच ही भजी आहेत बघा. याच्यामध्ये कांद्याचा वापर जरा थोडासा कमी असतो. बघू शकताय तुम्ही, आपले भजे एकदम मस्त असे बनलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले भजेसुद्धा आपण काय करूया, कढईमध्ये सोडून घेऊया आणि मस्तपैकी तळून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
का सगळी भजी मी मस्तपैकी तळून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आपले मस्तपैकी भजे टम्म असे फुगलेत, वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत अशी भजी आपली झालेली आहेत. एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता तुम्ही, आतमधून मऊ आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी बनलेली आहेत. चवीलाही अप्रतिम अशी ही भजी बनलेली आहेत. तर बघा, आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.